अखेर बेपत्ता इस्माचा तिसऱ्या दिवशी शोध लागला मृत व्यक्तीचे नाव संजय पाबरेकर कुंडिका नदीवरून बुधवारी सकाळी साडेनऊच्या दरम्यान एका अज्ञात इसमाने फुलावरून उडी मारली होती या इसमाचा तपास वेगाने चालू होता अखेर शुक्रवारी दुपारी दीड वाजता आपत्कालीन विभाग रोहा पोलीस व महाड मांडगाव व कोलाड येथील रेस्क्यू टीम स्थानिक ग्रामस्थ यांच्या मदतीने मृतदेह चोरडे येथील नदी पात्रातून बाहेर काढण्यात आला या अमृत व्यक्तीचे नाव संजय पाबरेकर असून तो भुवनेश्वर येथील रहिवाशी आहे तर रोहा उपजिल्हा रुग्णालय रोहा येथे मृतदेह पोस्टमॉर्टम साठी आणण्यात आला तालुक्यातील कुंडळीका नदीपात्रात रोहा अष्टमी पुलावरून संजय पाबरेकर यांनी उडी मारली होती परंतु रोहा उपविभागीय अधिकारी शैलेश काळे यांच्या मार्गदर्शनाखाली रोहा पोलीस निरीक्षक देविदास मोपडे यांनी रोहा पोलीस स्टेशनची बारा जणांची टीम आपत्कालीन विभाग माणगाव व महाड येथील सालुंके रेस्क्यू टीम तसेच कोलाड येथील सह्याद्री वनजीवन रेस्क्यू टीम यांनी गेले दोन दिवस सातत्यपूर्ण या इस्माचा शोध घेतला नदी सध्याच्या परिस्थितीत तुडुंब वाहत असल्याने अनेक अडथळे शोधण्यासाठी येत होते परंतु शुक्रवारी सकाळपासूनच युद्ध पातळीवर शोध मोहीम चालू केली असता प्रशासनाने जिगरीचे प्रयत्न करून मृत संजय पाबरेकर याचा मृतदेह शोधून काढण्यास यश मिळवले आपण तीन दिवस प्रयत्न करून आज आपण ती उडी नाव कोणत्या ठिकाणी सापडली तर दिनांक एकतीस जुलै रोजी रोहा पोलीस ठाण्यातून आपल्याला कॉल आला की एका व्यक्तीने रोहा आणि अष्टमीला जोडणारा पूल त्यावरून त्यांनी उडी मारलेली आहे आणि त्याचा शोध घेण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी प्राचलन करण्यात आले होतं तर पहिल्या दिवशी आपण शोध घेतला त्या दिवशी आपल्याला अपयश आलं दुसऱ्या दिवशी मानगाव एसआर टी टीम रोहा रोहा राफ्टिंग राफ्टिंग टीम त्यासोबतच सह्याद्री वन्यजीव रक्षणात सामाजिक संस्था या तिन्ही टीम मिळून शोध घेत घेत होत्या त्यामध्ये ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा सुद्धा वापर करण्यात आला हाय टेक्नॉलॉजी ड्रोन्स असतील त्याचा वापर करण्यात आला तरी सुद्धा थोडासा आपल्याला कुठेतरी अडथळे निर्माण होत होते पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळे पहिल्या दिवशी अपयश आलं दुसऱ्या दिवशी सुद्धा आपल्याला त्या बॉडीचा काही शोध मिळाला नाही तर तिसऱ्या दिवशी आपल्याला जवळपास एकच्या सुमारास त्या बॉडीची बॉडी अस जिथे अडकली होती तिथं तो स्पॉट आपल्याला मिळून आला आणि लगेच त्या ठिकाणी त्या बॉडीला आपण करून पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले जवळपास रोह्यापासून अठ्ठावीस किलोमीटर खाली ही बॉडी आलेली आहे त्या व्यक्तीचे नाव संजय पाबरेकर असून ते भुवनेश्वर येथे भुवनेश्वर येथील रहिवासी असून आता त्यांची बॉडी त्यांच्या फॅमिलीच्या हवाले केली आहे महाराष्ट्र वेदभूमीसाठी सत्यप्रसाद आडाव सनेरा ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका